तर नमस्कार मित्रांनो, राॅयल शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तरी आज आपण तणनाशकाची फवारणी करत आहोत. तरी काल नंबर 1 पाऊस झाला, तर तणनाशकाची फवारणी करताना जमिनीत ओल असणे गरजेचे आहे. तरी बघू शकता ओल एकदम पायाला आपल्या चिखल लागत आहे आणि कमीत कमीत ओल कमी भरती असा मातीचा लाडू झाला पाहिजे, तितकी तरी ओल असायला पाहिजे, तरच आपल्याला रिझल्ट भेटेल तणनाशकाचा. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, शेवटी आपण सांगणार आहोत की कोणतं तणनाशक आपण वापरलेलं आहे. तरी ही व्हरायटी आहे आर विषम 1135. तरी बघू शकता प्लॉट. तरी यामध्ये आपण 17 जूनला टोकन केली होती, तर आपलं सोयाबीन खूपच पातळ झालं होतं, त्यामुळे आपण डबल टोकन पद्धतीनं सोयाबीन लागवड केलेली आहे. हे बघा, हे जे आहे मोठं सोयाबीन आहे, 17 जूनचं हे सोयाबीन आहे. त्यानंतर हे सोयाबीन 23 जून, 23 किंवा 24 जूनला आपण टोकन केली ती. तरी आपल्या सोयाबीनमध्ये काही कोळपणी आपण केलेली नाही, तरी असं तणकट दिसत आहे. तणकट बघू शकता, दुधी, धानाळू आणि पंदाड अशी दुधी झालेली आहे. तरी आपण डबल बॅटरीचा पंप वापरत आहोत आणि आपले नोझल आहेत एकूण 3, त्यामुळे की औषध एकदम बरोबर पडलं पाहिजे तणावर. तरी बघू शकता टोकन केलेलं सोयाबीन लहानपणी खूपच पातळ दिसतंय, मात्र ज्यावेळेस माल लागेल त्यावेळेस आपल्याला कळेल की टोकन पद्धतीचा काय रिझल्ट असते. तर इथं हे पातळ हे डबल टोकन केलेलं आहे. तरी केनासुद्धा आहे आपल्या रानामध्ये. आता या सोयाबीनमध्ये फरक एवढाच होईल की सोयाबीन कमीत कमी 5-6 दिवसानं मागं मोरी होईल, थोडी कुठं वाढ कमी जास्त होत दिसते आपल्याला. तरी बघू शकता 2 एकरचं प्लॉट आहे आपला आणि प्लेन जमिनीवर आपण टोकन केलेली आहे. भरपूर प्रमाणात तर निघालेलं आहे आणि आपण जबरदस्त असं तणनाशक वापरलेलं आहे. शाकिद बघू शकता, आदामा कंपनीचं शाकिद.
एकदम जबरदस्त तणकट आहे हा तणनाशक आहे. आपण याचा पहिलासुद्धा अनुभव घेतला होता की ना फक्त आपल्याला यामध्ये सुपारीसुद्धा तणकट आहे, हेच कमी प्रमाणात मरण्याची शक्यता आहे. आणि जर वापसा जर भेटली तर आपण कोळपणीसुद्धा करणार आहोत यामध्ये. फक्त 8 पंप आपले एकूण पडलेले आहेत, 2 एकरमध्ये 8 पंप तरी बघू शकता. तरी धन्यवाद मित्रांनो.